सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळघाट येथील शेख मुशफिक शेख कदीर या उर्दू शाळेच्या विद्यार्थ्याने तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये बक्षीस पटकावले असून त्याच्या या यशाबद्दल शाळेच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद उर्दू उच्च शाळा देऊळघाटचा तो विद्यार्थी आहे. शिक्षण विभाग, पंचायत समिती बुलढाणा व नगर परिषद बुलढाणाच्या वतीने 30 डिसेंबर ते 31 डिसेंबर कालावधीमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा मुले देऊळघाट, पंचायत समिती बुलढाणा, इयत्ता सातवीचा विद्यार्थी शेख मुशफिक शेख कदीर आणि शिक्षक शेख मतीन शेख नजीर यांनी सक्रिय सहभाग घेतला. शेख मुशफिकला या विज्ञान प्रदर्शनामध्ये उच्च प्राथमिक गटात प्रथम पारितोषिक मिळाले. यावेळी गट शिक्षण अधिकारी अंजली कुलकर्णी, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती टाकळकर, शिक्षण विस्तार अधिकारी जयमाला राठोड, नगर परिषद प्रशासन अधिकारी जाधव साहेब यांच्या हस्ते शिक्षक शेख मतीन व मुशफिक यांचा सत्कार करण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनीत बुलढाणा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, खाजगी अनुदानित, विना अनुदानित शाळा व सर्व माध्यमाच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.